तर तिकडे मुंबईच्या दक्षिण उपनगरामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. जोरदार पाऊस सध्या सुरू आहे. कुलाबा माहीम परिसरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. काही वेळापूर्वी पावसाने उसंत घेतली होती, मात्र दक्षिण उपनगरामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. सध्या कुलाबा माहीम या परिसरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. काल रात्रीपासून मुंबईमध्ये संततधार पाऊस पडतोय. काही वेळापूर्वी पावसाने थोडीशी विश्रांती घेतली होती, थोडीशी उसंत घेतली होती, त्यामुळे पाणी ओसरायला कुठेतरी सुरुवात झालं होतं. मात्र दक्षिण उपनगरामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. सध्या कुलाबा माहीम परिसरामध्ये पाऊस बरसतोय, त्यामुळे पुन्हा आता पाऊस सुरू झालेला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साठण्याची शक्यता वर्तवली जाते. काही वेळापूर्वी पावसाने उसंत घेतली होती, पाणी ओसरायला सुरुवात झाली होती, रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुद्धा सुरळीत व्हायला सुरुवात झाली होती. मात्र पुन्हा एकदा आता पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. दक्षिण उपनगरामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला आहे. कुलाबा आणि माहीम परिसरामध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसतोय.
Zee 24 taas.